नमस्ते विद्यार्थ्यांनो, नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी करत असताना गणित विषयातील प्रकरण सात, ज्या प्रकरणाचं नाव आहे गणितीय पदावलीचे सरलीकरण, या प्रकरणातील गणित सोडवण्यापूर्वी आपल्याला काही पायाभूत माहिती आवश्यक असते. ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. चला तर पाहू. अगोदर आपल्याला पदावली म्हणजे काय समजलं पाहिजे. पदावली म्हणजे काय? तर पदावली म्हणजे ज्या उदाहरणामध्ये अनेक पदं असतात. आता पद तुम्हाला माहीत आहे, संख्या, आणि त्यामध्ये अनेक क्रिया असतात. ज्या चार मूलभूत क्रिया असतात का, त्या चारही क्रियांचा समावेश असतो. तसेच कंस हे पण त्यामध्ये समाविष्ट असतात. त्या सर्वांची एकत्रित मिळून पदावली तयार होत असते. तर पहा, त्यासाठी आपल्याला अगोदर कंसाचे प्रकार माहीत असले पाहिजेत. चला तर पाहूया कंसाचे प्रकार. तर पहा, कंसाचे एकूण चार प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? चार. कोणते? तर पहिला आहे रेगी कंस. कोणता आहे पहिला? रेगी कंस. तो कसा असतो? तर सरळ एक रेषा, रे असा रेगी कंस. दुसरा आहे साधा कंस. आता बघा, साधा कंस कसा असतो? तर पहा, आपण नेहमी वापरतो तो साधा कंस, त्यालाच आपण गोल कंस असं सुद्धा म्हणू शकतो, गोल कंस. त्यानंतर पुढील कंसाचा प्रकार आहे चौकटी कंस. हा पण आपल्याला माहीत आहे, तुम्ही पाहिलेला आहे चौकटी कंस. आणि पुढील प्रकार आहे चौथा जो आहे तो महिरपी कंस. आता महिरपी कंस बघा, हे असा असतो पहा महिरपी कंस. लक्षात आलं? हे कंसाचे चार प्रकार आहेत. आणखी एक वेळा लक्षात घ्या, रेगी कंस, साधा कंस, चौकटी कंस आणि महिरपी कंस हे चार प्रकार आहेत. आता सोडवण्याची पद्धत पण काय असते सांगतो. सर्वप्रथम रेगी कंस सोडवावा लागतो पदावलीतील, दोन नंबरला साधा कंस सोडवावा लागतो, तीन नंबरला चौकटी कंस सोडवावा लागतो आणि चार नंबरला महिरपी कंस सोडवावा लागतो. पण हे त्या पदावलीमध्ये आले तर, आणि नुसते कंसाच्या आत कंस असतील, एकात एक कंस असतील तर सर्वात अगोदर सर्वात मधील सर्वात आतील कंस सोडवायचा, त्यानंतर त्या बाहेरील, त्यानंतर त्या बाहेरील, असा एक एक कंस सोडवत राहिलं पाहिजे. आलं लक्षात? कंसाचे प्रकार पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, पदावली. पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया असू शकतात, असतात. मग काय करावं लागेल आपल्याला? सर्वप्रथम एक नंबरला कोणती क्रिया करावी लागेल? कोणती क्रिया करणार तुम्ही? या चारही क्रिया असतील तर एक नंबरला कोणती क्रिया करणार? तर पहा, एक नंबरला आपल्याला सुरुवातीला सर्वात अगोदर आपल्याला बघा गुणाकार किंवा भागाकार किंवा भागाकार यापैकी जी क्रिया प्रथम आली असेल, जी क्रिया प्रथम आली असेल तीच सोडवायची, गुणाकार किंवा भागाकार यापैकी जी क्रिया सुरुवातीला आली असेल असेल तीच क्रिया सोडवावी किंवा करावी. याचा अर्थ लक्षात आला का तुमच्या? जर बेरीज अगोदर आली असेल, बेरीजचा काही संबंध नाही, गुणाकार आणि भागाकारापैकी जर भागाकार अगोदर आला असेल तर भागाकार करणार आणि गुणाकार अगोदर आला असेल तर गुणाकार करणार. आलं लक्षात? यानंतर पहा, पहिला तर मुद्दा तुमच्या लक्षात आला, गुणाकार आणि भागाकार यापैकी जर गुणाकार अगोदर आला गुणाकार सोडवणार, भागाकार अगोदर आला भागाकार सोडवणार, त्यानंतर दुसरी क्रिया करणार. म्हणजे गुणाकार अगोदर आला तर गुणाकार सोडवणार, त्यानंतर भागाकार करणार, आणि भागाकार अगोदर आला तर भागाकार करणार आणि त्यानंतर गुणाकार करणार.
दुसरा दुसरी बाब आपल्याला लक्षात ठेवावी लागेल ती म्हणजे बेरीज आणि वजाबाकीपैकी जी क्रिया सुरुवातीला आलेली असेल तीच क्रिया करावी. म्हणजे बेरीज आणि वजाबाकी यापैकी जी क्रिया अगोदर आली असेल सुरुवातीला, बेरीज अगोदर आली असेल बेरीज करणार आणि वजाबाकी अगोदर आली असेल तर वजाबाकी करणार, हे लक्षात घ्या. पण चारही क्रिया जर एकत्रित आल्या असतील एकाच गणितात तरीसुद्धा तुम्ही अगोदर गुणाकार किंवा भागाकारापैकी जी क्रिया असेल तीच करणार, तीच सोडवणार. जेव्हा गुणाकार आणि भागाकार या दोन क्रिया पूर्ण पदावलीमधील संपतील तेव्हाच मग बेरीज वजाबाकी करणार. आलं लक्षात? मी काय सांगितलं? अगोदर अगोदर तर काय करावं लागेल, कंस सोडवल्यानंतरचा भाग आहे तो, कंस तर अगोदर सोडवून घ्यावाच लागेल. आलं लक्षात? यानंतर पहा, उदाहरणार्थ आपण पाहूया. उदाहरण पहिलं दिलेलं आहे आठ गुणिले चार भागिले चार. इथं दोनच क्रिया, गुणाकार आणि भागाकार. पहिला जो नियम होता तर त्या नियमानुसार आपण अगोदर काय सोडवणार, अगोदर कोणती क्रिया आलेली आहे, गुणाकार, तर गुणाकारच सोडवणार. आणि जी क्रिया करतो का त्याच्या खाली रेष ओढत चला, रेगी कंस बनवत चला, म्हणजे आपण ती क्रिया अगोदर करत असतो. आठ चोक बत्तीस भागिले चार. मग आता मात्र भागाकार क्रिया करावी लागेल. तर चारच्या बा पाड्यामध्ये बत्तीस कितव्या नंबरला आहे, तर आठला. याचं उत्तर काय आलं, आठ. त्यानंतर इथं दुसरं उदाहरण घेतलेलं आहे आपण. हां, काय उदाहरण आहे, आठ भागिले चार गुणिले चार. तर इथं आपण अगोदर भागाकार आलेला आहे म्हणून भागाकारच करणार. चारच्या पाड्यामध्ये आठ दोन नंबरला आहे, गुणिले पुढं आहे ते चार, चार दोन्ही आठ. उत्तर काय आलं, आठ. म्हणजे या दोन उदाहरणावरून तुम्ही लक्षात घ्या, सर दोन्हीचं उत्तर सारखंच आलं आहे ना, मग काय होतं आहे, आधी भागाकार आणि आधी गुणाकार केला तर. असं न समजता काही उदाहरणं अशी आहेत की पुन्हा उदाहरणाचं उत्तर चुकतं. म्हणून लक्षात घ्या, अगोदर गुणाकार आले असेल तर क्रिया गुणाकार करा, भागाकार आले असेल तर भागाकार करा. त्यानंतर बेरजेच्या स्वरूपात पहा. बेरजेसाठी आपण तिसरं उदाहरण घेतलं आहे, नऊ अधिक दोन वजा चार हे पहिलं उदाहरण आहे. सुरुवातीला बेरीज आलेली आहे, बेरीजच करा.
मग काय येईल? नऊ आणि दोन अकरा वजा चार. आणि आता वजाबाकी करूया. अकरामधून चार जर कमी केले आपण तर सात राहतील. त्यानंतर दुसऱ्या उदाहरणाचा विचार करायला गेल्यावर आपल्याला अगोदर वजाबाकी आलेली आहे, तर वजाबाकीच करा. आठमधून चार कमी केले, चार शिल्लक राहिले, अधिक पुढचे सात जशास तसं, चार आणि सात अकरा. उदाहरण उत्तर आलं या ठिकाणी. त्यानंतर तिसरं उदाहरण पहा, सात वजा दहा. आता इथं मात्र पाचवीच्या विद्यार्थ्यांना अडचण येते. सात वजा दहा, सौर सातमधून दहा कसे कमी करायचे? आता बघा, पूर्णांक संख्येची बेरीज वजाबाकी पाचवीच्या विद्यार्थ्यांना येत नाही, त्यामुळे इथं अडचण होते. मग अशा वेळी काय करायचं? पा तसं तर पूर्णांक संख्येची वजाबाकी येत असले तर छानच, आणि यायला पण हवी. कधीमधी अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने सांगतो, अगोदर सोपं करून सांगतो आणि त्यानंतर पूर्णांक संख्येची वजाबाकी तशा पद्धतीनं पण बघूयात. हे बघा, सोपं करताना काय करायचं, जर संख्या सात वजा दहा, सातमधून दहा पण कमी करू शकत नाही, अशा वेळी काय करायचं, हे जे वजाची संख्या आहे ती शेवटी पाठवायची आणि अधिकची संख्या सुरुवातीला जवळ घ्यायची. म्हणजे कसं करणार, सात हे अधिक सहा आहे ते जवळ घेऊया, अधिक सहा आणि हे वजा दहा पुढे लिहूयात. लक्षात घ्या, समजलं का मी काय म्हटलं? का केलं असं आपण? कारण समजा आपल्याला पूर्णांक संख्येची वजाबाकी येत नाही असं समजत नाही, तर हे सात अधिकचे अधिक सहा आहे ते जवळ घेऊया आणि हे वजा दहा आहे ते पुढं नेऊयात. त्यानंतर आता मात्र आपल्याला गणित सोडवणं सोपं जाईल. सात आणि सहा तेरा आणि वजा हे दहा बरोबर काय येईल, तीन. आलं लक्षात? आता बघा, याच्यानंतर हेच गणित मला असंच सोडवायचं होतं असं समजा की काय ऋणधन संख्या काय असेल ते असेल. ज्यांना पूर्णांक संख्येची बेरीज वजाबाकी येते का त्यांना ते अडचणीचं नाही. उदाहरणार्थ बघा, आता पूर्णांक तेच गणित लिहितोय मी, हां तेच गणित आहे त्यामुळे नंबर टाकत नाही. बघा, सात वजा दहा अधिक सहा, वजाबाकीच करायची आधी नियमाप्रमाणे. तर बघा, सातमधून दहा कमी करता येत नाहीत म्हणून दहामधून सात कमी करावे लागतात, मग राहतात ऋण तीन, ऋण तीन अधिक सहा. आता इथं पण धन आणि ऋण आहे, आता पण सहामधून तीन वजा करावे लागतात, राहतात तीन. उत्तर आपलं इथं पण तीन आलं, इथं पण. पण तुम्ही या पद्धतीत जाऊ नका, या पद्धतीने सोडवा, सोप्या पद्धतीने सोडवा. आलं का लक्षात?
आता आपण आपल्या नवनीतच्या पुस्तकामध्ये दिलेलं पदावलीचं एक उदाहरण सोडवून पाहूयात. काय आहे पहा, पंधरा भागिले कंसात आठ वजा पाच अधिक पाच गुणिले सात वजा पंचेचाळीस अधिक दहा अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे. तर बघा, हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. तर सोडवताना काय करणार आपण, सुरुवातीला आपला नियम आहे कंस सोडवायचा आहे. हे बघा, कंसाच्या खाली रेघी कंस बनवला. चला सोडवूयात. हे पंधराला पंधरा तसंच, भागिलेला भागिले तसंच, कंस सोडवणार आहेत. आठमधून पाच कमी केले तर तीन, पुढं जशाच तसं लिहा, अधिक पाच गुणिले सात वजा पंचेचाळीस अधिक दहा. ही झाली आपली पहिली पायरी. यानंतर पहिला आपण काम केलं, कंस सोडवला. आता काय नियम आहे आपला, गुणाकार आणि भागाकार यापैकी जी क्रिया अगोदर आलेली असेल, इथं भागाकार इथं गुणा, अगोदर काय भागाकार, मग भागाकारच करूयात. तीनच्या पाड्यात पंधरा पहा, तीन पाची पंधरा, पुढं जशाच तसं अधिक हे पाच गुणिले हे सात वजा पंचेचाळीस अधिक दहा. त्यानंतर बरोबर चिन्ह देऊयात खाली. आता बघूयात, इथं अगोदर बेरीज आली, पण मी सांगितलं लक्षात घ्या, बेरीज आणि वजाबाकी या पूर्ण पदावलीतला गुणाकार संपल्यानंतर गुणाकार भागाकार, आधी पाच अधिक पाच करणारे विद्यार्थी उत्तर चुकीचं लिहिणार, म्हणून अगोदर गुणाकारच करावा लागेल. मग तो पुढं असला तरी चालेल. मग पाच अधिक हा गुणाकार सातापाचा पस्तीस वजा पंचेचाळीस अधिक दहा. आता काय सोडवणार, आता काय गुणाकार भागाकार संपला. मग आता सुरुवातीला बेरीज आहे, बेरीज करूयात. पाच आणि पस्तीस चाळीस वजा पंचेचाळीस अधिक दहा. आता आपल्याला आला बघा अडचणीचा, चाळीसमधून पंचेचाळीस जात नाहीत, तर मी वरच सांगितलं काय करायचं, लगेच ह्या ऋण वजा पंचेचाळीस ही मोठी संख्या शेवटी लिहायची. म्हणजे काय लिहिणार तुम्ही, चाळीस अधिक दहा आणि वजा पंचेचाळीस. आता आपण सोडवू शकतो. हे बेरीज केली तर काय होईल, दहा आणि चाळीस पन्नास वजा पंचेचाळीस, आणि पुन्हा वजाबाकी करूयात. प पन्नासमधून जर पंचेचाळीस कमी केले तर काय राहतील, पाच, म्हणून उत्तर येणार आहे पाच. आलं लक्षात? अशा पद्धतीनं आपल्याला पदावली सोडवावी लागेल.
यानंतर आणखी एक पदावली आपण सोडवून पाहूया. बघा, यामध्ये मात्र कंस आलेले आहेत. पहा, वाचून दाखवतो. महिरपी कंसात पंधरा अधिक चौकटी कंसात सात वजा साध्या कंसात सोळा भागिले चार, साधा कंस बंद, चौकटी कंस बंद, महिरपी कंस बंद, गुणिले पाच. आपल्याला हे अवघड असल्यासारखं वाटतं, काहीसुद्धा नाही. आपला नियम आहे अगोदर कंसात कंस असतील. हे बघा, महिरपी कंस सर्वात वर आहे, त्याच्यामध्ये चौकटी कंस आहे, त्याच्यामध्ये साधा कंस आहे. आपण सुरुवातीला साधा कंस सोडवणार. मग साध्या कंसाच्या खाली अंडरलाईन करूया, म्हणजे रेघी कंस बनवूया. बाकीचं काहीही करायचं नाही, एवढाच कंस सोडवायचा सुरुवातीला. पहा, सोडवूयात. महिरपी कंसात जसंच्या तसं पंधरा अधिक चौकटी कंस पण जशाचा तसा सात वजा, आता चारच्या पाड्यामध्ये सोळा आहे चार नंबरला, म्हणून साधा कंस संपला, त्याचं आलं चार उत्तर, बरोबर. मग चौकटी कंस बंद, त्यानंतर महिरपी कंस बंद, त्यानंतर गुणिले पाच. आता त्यानंतरची पुढची स्टेप्स बघूयात. बघा काय येतं. आता कोणतं सोडवणार, मध्ये कोणता कंस आहे, चौकटी, चौकटी कंस सोडवणार. हा बघा उत्तर काय येईल. चौकटी कंस सोडवत असताना महिरपी कंस जशास तसा पंधरा अधिक सातमधून चार कमी केले तर तीन, महिरपी कंस बंद गुणिले पाच. त्यानंतर खालच्या स्टेप्सला आता महिरपी कंस सोडवणार आपण. पंधरा आणि तीन अठरा आणि गुणिले पाच, उत्तर आलं अठरा पंचे नव्वद. आणि आपलं या प्रश्नाचं उत्तर, या पदावलीचं उत्तर नव्वद आलेलं आहे. यानंतर आणखी एक या प्रकरणात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संख्यारेषा. हे पहा, संख्यारेषा पाहत असताना आपल्याला लक्षात आलं पाहिजे की मध्यभागी शून्य हा अंक असतो. त्यानंतर जसजसं उजवीकडे जावं, उजवीकडे शून्याच्या, हे बघा उजवा हात म्हणजे उजवीकडे इकडची बाजू आणि डावा हात म्हणजे इकडे डावीकडे, म्हणजे जसं जसजसं आपण शून्याच्या उजवीकडे जावे तसतसे धनसंख्या आणि मोठ्या संख्या मिळतात. धन म्हणजेच पॉझिटिव्ह आपण म्हणतो, पॉझिटिव्ह नंबर्स असतात. म्हणजे एक, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच आणि असंच डॅश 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 अशा कितीही संख्या पुढं असू शकतात, पण त्या सगळ्या धनसंख्या असतात. आणि शून्याच्या डावीकडं ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन, ऋण चार आणि ऋण पाच. यानंतर इकडं डॅश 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 डॅश, म्हणजे इकडे आणखी कितीतरी संख्या असू शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की बघा, शून्य ही मध्यभागी संख्या आहे. शून्याच्या उजवीकडं सर्व धनसंख्या आहेत. शून्याच्या इकडच्या बाजूला उजवीकडे काय आहेत? सर्व धनसंख्या. इंग्रजीमध्ये त्याला आपण पॉझिटिव्ह नंबर्स म्हणतो, धनसंख्या. आणि शून्याच्या डाव्या बाजूला सगळ्या ऋणसंख्या, इंग्रजीमध्ये आपण त्याला निगेटिव्ह नंबर्स म्हणतो, ऋण संख्या. यावर प्रश्न विचारला जाईल ना जाईल, परंतु आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता इथं लक्षात घ्या काय सांगतोय ते, तर काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. चला तर पाहूया संख्या रेषेबाबत आणि त्यावरील संख्याबाबत काही महत्त्वाची माहिती. पहा, शून्य ही धन नाही किंवा ऋणसंख्या नाही. हे जे शून्य आहे संख्या रेषेवर ते धन पण नाही आणि ऋण पण नाही. Zero is neither positive number nor negative number, म्हणजे धन पण नाही आणि ऋण पण नाही. शून्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात. बघा, हे शून्य, इकडच्या सर्व संख्या धन, इथं धन चिन्ह दिलं नसलं तरी धन एक, धन दोन, धन तीन, धन चार, धन पाच असंही लिहू शकतो आपण. म्हणजे सगळ्या पॉझिटिव्ह नंबर राईट साईडला असतात. आणि शून्याच्या डावीकडे सर्व ऋणसंख्या असतात, हे आपल्याला माहीत. ऋण एक, ऋण दोन, negative one, negative two, negative three, minus three आपण म्हणतो ते. त्यानंतर पहा, शून्यपेक्षा प्रत्येक धनसंख्या मोठी असते. बघा, या शून्यापेक्षा एक पण मोठा आहे, शून्यापेक्षा दोन पण मोठा आहे, शून्यापेक्षा तीन पण मोठा आहे, शून्यापेक्षा चार पण मोठा आहे, पाच पण मोठा आहे. शून्यापेक्षा सर्व ऋणसंख्या लहान असतात. बघा, आता शून्यापेक्षा ऋण एक लहान आहे, शून्यापेक्षा ऋण दोन लहान आहे, शून्यापेक्षा ऋण तीन लहान आहे, शून्यापेक्षा ऋण चार लहान आहे, म्हणजे शून्यापेक्षा सर्व ऋणसंख्या लहान आहेत. त्यानंतर एक ही सर्वात मोठी धनसंख्या आहे. बघा, धनसंख्येमध्ये सर्वात मोठी कोणती आहे धनसंख्या? एक. आणि सॉरी, धनसंख्येपैकी सर्वात लहान धनसंख्या काय आहे? एक. आणि ऋणसंख्येमध्ये सर्वात मोठी ऋणसंख्या ऋण एक आहे, सर्वात मोठी आहे बरं का ऋण एक. कोणती? एक ही सर्वात लहान धनसंख्या आहे बाळांनो, एक ही सर्वात लहान, एक सर्वात लहान धनसंख्या आहे आणि ऋण एक ही सर्वात मोठी धनसंख्या आहे. आणखी काही गोष्टी लक्षात घ्या की जसजसं संख्या रेषेवर डावीकडं जावं तसतसं संख्या लहान लहान होत जातात आणि उजवीकडे जावे तसतशी संख्या मोठमोठ्या होत जातात. म्हणजे पाचपेक्षा लहान धन पाचपेक्षा लहान धन चार, धन चारपेक्षा लहान धन तीन, धन तीनपेक्षा लहान धन दोन, धन दोनपेक्षा लहान धन एक, धन एकपेक्षा लहान शून्य, शून्यापेक्षा लहान ऋण एक, ऋण एकपेक्षा लहान ऋण दोन, ऋण दोनपेक्षा लहान ऋण तीन, ऋण तीनपेक्षा लहान ऋण चार, अशा लहान लहान होत जातात. आणि उजवीकडे जावे तसं तसं ऋण तीनपेक्षा मोठे ऋण दोन, ऋण दोनपेक्षा मोठे ऋण एक, ऋण एकपेक्षा मोठे शून्य, शून्यापेक्षा एक, अशा पद्धतीनं मोठमोठ्या संख्या होत जातात. आलं लक्षात? यानंतर आपण ऋण आणि धन संख्येतील किंवा ऋण ऋण संख्येतील लहान मोठेपणा पाहू. धन धन संख्येतील लहान मोठेपणा तर तुम्हाला अगोदरच येतोय, त्यामुळं या ठिकाणी ऋण ऋण संख्येतील लहानपणा पाहूयात अगोदर. ऋण दोन आणि ऋण चार यामध्ये मोठी संख्या कोणती? तर निश्चितपणे संख्या रेषेचा विचार केल्यावर उजवीकडं दोन असतं, म्हणून हे बघा ऋण दोन मोठा आहे ऋण चारपेक्षा, ऋण दोन मोठा आहे ऋण चारपेक्षा. नीट लक्षात घ्या. म्हणजे ऋण ऋण संख्या असतील तर त्यातील मोठी संख्या कोणती असते? जी दिसायला लहान दिसते ती मोठी संख्या असते. इथं पण पाहता ऋण सात आणि ऋण तीन, मग इथं दिसायला लहान कोणती संख्या आहे आणि संख्या रेषेवर उजवीकडे तीनच असतं, दिसायला लहान तीन आहे, म्हणून ऋण तीन ही संख्या काय आहे? मोठी आहे. या ठिकाणी बघा आपण सांगितलेला आहे वरच नियम, सर्व ऋण संख्यापेक्षा शून्य हे काय आहे? मोठं आहे, म्हणून शून्य मोठं आहे. यानंतर पहा तीन आणि ऋण अठरा, इथं एक धनसंख्या आहे एक ऋणसंख्या आहे. ऋणसंख्यापेक्षा धनसंख्या केव्हाही मोठीच असते, म्हणून तीन मोठं आहे. ऋण वीस आणि इथं अठरा दिलेला आहे. आता तुम्हाला अगोदरच सांगितलं धनसंख्या ही मोठी असते, म्हणून अठरा हे मोठं आहे. एक आणि ऋण एक, आपल्याला माहीत आहे धनसंख्या मोठी आहे म्हणून धन एक मोठा आहे. अशा पद्धतीनं लहान मोठेपणा ठरवावा लागेल. यानंतर आपण परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न येतो ते पाहूया. हे पहा, या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे आणि लिहिलेला आहे प्रश्न काय, ए शहरापासून ई शहरापर्यंतचे अंतर अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. ए शहर हे पहा इथं आहे, हे ए शहर आणि ई शहर या ठिकाणी आहे.
अंतर किती दिलेलं आहे? अठ्ठेचाळीस किमी आहे. तर बी शहरापासून के शहरापर्यंतचे अंतर किती आहे? आता बघा, आकृतीमध्ये ए आणि ई यामधील अंतर दिलेलं आहे. त्यापासून त्यामध्ये किती कप्पे आहेत एपासून ईपर्यंत बघा, हा एक, हा एक भाग, हा दोन भाग, हा तीन भाग आणि चार भाग, म्हणजे त्यामध्ये चार भाग आहेत. म्हणजे आपल्याला सुरुवातीला एक भाग बरोबर किती काढावं लागेल? एक भाग बरोबर चार भागातलं अंतर अठ्ठेचाळीस भागिले चार करावं लागेल. चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे एक भागातलं अंतर किती आलं बाळांनो? बारा. आता आपल्याला कुठलंही विचारलं तरी काढता येईल. एक भागातलं आल्यानंतर आपल्याला विचारलं आहे कुठलं? बी भागापासून के. बी कुठं दिसतंय? हे पहा इथं आहे बी, हे बी, आणि के कुठं आहे? हे शेवट आहे के. मग इथं किती भाग होतात ते बघूयात अगोदर बी पासून के पर्यंत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ भाग होतात. किती होतात एकूण भाग? नऊ. म्हणून नऊ भागाचे अंतर काढावं लागेल. नऊ भाग बरोबर किती अंतर येईल ते? एका भागातील अंतर बारा गुणिले नऊ, बारा आणि नऊ, बारा नव्वे एकशे आठ, एकशे आठ किमी हे आपलं उत्तर असेल. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं या प्रकरणावरील सगळी आपण पायाभूत माहिती पाहिलेली आहे. आलं लक्षात? हे अतिशय काळजीपूर्वक ज्यांनी पाहिलं असेल त्यांना मात्र हे प्रकरण अतिशय सोपं जातं. आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.